ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. कर्मसन्यासाचा निष्कर्ष भाग एक. ओव्या आहे दोनशे अठरा ते दोनशे बावीस आणि गीतेचा श्लोक आहे अकरावा. भगवंत देहधाऱ्याला स्वरूपतः कर्म सोडणे कसं शक्य नाही ते सांगत आहे.
श्लोक अकरावा. नहि देहभृतां शक्यं त्यक्तुं कर्माण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी सत्यागीत्यभिधीयते. पूर्णपणे त्याग करणे देहधाऱ्यास शक्य नाही, परंतु जो कर्मफलाचा त्याग करतो त्याला त्यागी असे म्हणतात.
आणि हागा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करीती कर्माची ते गावडेगा.
आणि अरे अर्जुना, देहाची मूर्तीच होऊन जे कर्म करण्याचा कंटाळा करतात ते खेडवळ म्हणजे अज्ञानी होत.
मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू, केऊता ताथू पटू सांडील तू.
मातीचा कंटाळा करून मडके काय करेल, वस्त्र तंतूचा त्याग कोटचा करेल.
तेवीची वन्हित्व अंगी आणि उभे उबगणे आगी, की तो दीपू प्रभे लागी द्वेषू करील काही.
त्याचप्रमाणे अग्नीच्या अंगी अग्निपणा असून तो उष्णतेला कसा कंटाळेल, अथवा तो दिवा प्रकाशाचा द्वेष करू शकेल का?
हिंगू त्रासीला घाणी तरी कैचे सुगंधत्व आणि द्रवपण सांडूनी पाणी के राहे ते.
हिंग जर घाणीला कंटाळला तरी सुवासिकपणा कोठून आणेल? पाणी ओलेपणा सोडून कसे राहील?
तैसा शरीराचे नि आभासे नांद तू जव असे, तव कर्मत्यागाचे पिसे काहीसे तरी.
त्याप्रमाणे हा विहित कर्माचा त्याग करणारा जोपर्यंत शरीराच्या आकाराने व्यवहार करीत आहे तोपर्यंत कर्मत्यागाचे वेड तरी काय कामाचे?
भगवंत कर्मसन्यास आणि कर्मत्याग याबाबतचा निष्कर्ष सांगताना म्हणतात की देहधार्याला पूर्णतः कर्मसन्यास अशक्य आहे. कर्मफलाचा त्याग करणे हाच खरा त्याग आहे. एक अशी शंका येते की कर्म करा आणि मोक्षप्राप्ती होण्यासाठी कर्मफलाचा त्याग करा, त्यापेक्षा कर्माचाच त्याग करणे सोपे नाही का? असा द्राविडी प्राणायाम भगवंतांनी कशाकरता सांगितला आहे? त्यावर या श्लोकात भगवंतांनी पूर्वी सांगितलेलेच उत्तर दिले आहे. तिसऱ्या अध्यायात सुद्धा भगवंतांनी सांगितलं होतं की नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृती जैर्गुणै.
तेच उत्तर भगवंतांनी येथे किंचित शब्दभेदाने दिलं आहे. कर्मफलत्याग करण्यापेक्षा कर्माचाच त्याग करणे जरी सोपे वाटत असले तरी एकदा देह धारण केला की देहधार्याला कर्मांचा स्वरूपतः त्याग करणे, सर्व कर्मांचा त्याग करणे शक्य नाही. कर्मे बंधनकारक असतात हे खरे. देह धारण करण्यापुरती कर्मांना जरी संन्यास मार्गी आणि मोकळीक ठेवली असली तरी अशा कर्मांची यादी ही वाढतच जाणार. तेव्हा ती बंधनकारक न होण्याची युक्ती आहे, तिचाच अवलंब करून कर्मबंधातून मुक्तता करून घेता येते. आणि ती युक्ती म्हणजे कर्मफलाचा त्याग. त्यागात शांतिरनंतरम असं भगवंतांनी बाराव्या अध्यायातही सांगितलं होतं. एकंदर सर्व गीतेतील सारभाग ह्या अध्यायात आलेला असल्यामुळं ज्ञानदेवानी या कलशाध्यायाला एकाध्यायी गीता असं म्हटलं आहे. या श्लोकाचं स्पष्टीकरण ज्ञानदेवानी विविध दृष्टांतांनी केलं आहे. देहाची मूर्ती लाहोन जे कर्माचा कंटाळा करतात त्यांना ज्ञानदेव गावंढळ म्हणतात. कारण देह घेतला आहे म्हणजे कर्म केलेच पाहिजे. त्यासाठी दृष्टांत देतात की मडक्याला मातीचाच त्याग करता येईल का? वस्त्राला तंतूचा त्याग करता येईल का? अग्नीला उष्णतेचा कंटाळा करता येईल का? दिव्याला प्रकाश टाकता येईल का? हिंगाला उग्रवास सोडता येईल का? आणि पाणी ओलेपणा विरहित राहू शकेल का? हे जसं शक्य नाही तसेच देह प्राप्त झाल्यावर कर्मत्याग करतो म्हणणे शक्य नाही. देह म्हणजे साक्षात परब्रह्माची साकारलेली मूर्तीच, पण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत जीवात्मा देहाशी निगडीत आहे व या विश्वाच्या पसाऱ्यात भ्रमत आहे. तोपर्यंत कर्मत्याग करणे कसं शक्य आहे? कारण जसे मडके म्हणजे मातीच आहे तसे देह म्हणजे कर्मच आहे. असे असताना कर्मत्यागाचे पिसे काय कामाचे? असे विविध दृष्टांतांनी कर्मत्याग करणे कसे अशक्य आहे ते स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव पुढे निराळ्या प्रकारे युक्तिवाद करतात. तो भाग आपण उद्या पाहू.